आपला प्रियकर दुसऱ्या मुलीशी लग्न करतोय असं कळल्यावर प्रेयसीने प्रियकराच्या लग्नाचा मंडपच जाळून टाकल्याची अतिशय धक्कादायक घटना पुण्यामध्ये घडली आहे. कात्रजमध्ये राहणाऱ्या दीपक रेणसे यांच्या तक्रारीनुसार घटस्फोटित महिला सुषमा टेमघरेने हे कृत्य केलंय. अठरा मे रोजी दीपकचा विवाह होता, पण त्याच दिवशी सकाळी घरासमोर घातलेला मंडप आणि इतकंच नव्हे तर गेल्या आठवड्यात दीपकची बाईकही रहस्यमयरित्या जळाली होती. त्यामुळे सगळं कारस्थान सुषमानेच केल्याची तक्रार दीपकने पोलीस ठाण्यात दिली. सुषमा आणि दीपकमध्ये गेल्या चार वर्षांपासून प्रेमसंबंध होते, मात्र दीपकने दुसऱ्याच मुलीशी लग्नाचा घाट घातल्यानं संतप्त सुषमाने त्याला धमकी दिली होती आणि त्यानंतरच हा प्रकार घडल्याचा दावा दीपकने केलाय. आणि या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला बघायला मिळते तीच ही सुषमा नावाची व्यक्ती जिने हे कृत्य केल्याचं समोर येत आहे.